नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ करायचं खास कारण असं आहे की आज आपल्याकडे हा मुनिया पॅटर्नचा पैठणी आली होती आणि ह्या एका चांगल्या नामांकित कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे ह्या ताई, यांनी आपल्या स्टेटसला जस्ट पाहिलं आणि त्या आल्या आणि त्याच्यानंतर मग त्यांनी कशी पर्चेसिंग केली त्या स्वतः सांगतील आता.
नमस्कार, मी शीतल कलेक्शनमध्ये कायम येते. आज मी अक्षरशः सकाळी जस्ट बघितलं आणि आज आमच्याकडे तसा एक फॅमिली फंक्शन होता. मी सहज आली शीतलकडे, मला खूप अट्रॅक्शन वाटलं या साडीचं. याचं ब्लाऊज इतकं सुंदर आहे, ब्लाऊज तर मी दाखवतेच तुम्हाला, पण ते बघून आम्ही इतकं जास्त भारावून गेलो. घरी घेऊन मी फक्त जाऊन ती पैठणी ठेवली. हिला मुनिया पैठणी म्हणतात. हे हिचं ब्लाऊज आहे आणि हा हिचा काठ आहे. तर ते ब्लाऊज बघून मला इतकं अट्रॅक्शन वाटलं, मी घरी गेले आणि दाखवली की मी हा कलरची साडी घेतली म्हणून. हिनी दहाचं कलेक्शन आणलं होतं शीतलनी आणि आम्ही जवळजवळ नऊ साड्या लगेच एकात सगळ्यांनी आम्ही घेऊन टाकल्या, जे आमच्या घरात जेवढं फंक्शन होतं. आणि आम्ही सगळे इतके सॅटिस्फाईड आहे की वन बाय वन आम्ही तुम्हाला त्याचा फीडबॅक तर डेफिनेटली देऊ, पण आम्ही रेकमेंड करू की रेट, क्वालिटी आणि जे काही मार्केट रेट आहे त्याच्यापेक्षा अक्षरशः खरंच दोन पैसे खरंच कमी आणि खूपच सुंदर सर्व्हिस आहे ह्यांची. तर मी डेफिनेटली रेकमेंड करेल की हंड्रेड पर्सेंट या, नवीन नवीन स्टॉक येत राहतो, डेफिनेटली घ्या. Thank you.
धन्यवाद ताई.